आणि खुश खबर बघा, पुन्हा एकदा आपण ज्या शर्यतीची वाट बघा तो तिसऱ्या मध्ये जमले. आमच्याकडे बिंदोला नव्हता श्री गणेश प्रसन्न भूमी सुरेश पिंगले कोंदिवडे karjat, फक्त बलदुरी साईड डावी 2 बादल्या 15,000 होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले श्री कापरीचार्य कालभैरव प्रसन्न स्वर्गीय मनोहर शेठ बालराम खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ मावजी खानावकर नावडे पनवेल. बिंजोरची पारणं फेरणेश्वराच्या मध्ये जमले बघा.
आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय.
आणि त्याचं नाव होता बिंजोरला 2 बादल्या 1.5 गोंडा, तो नाव कमी केले.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. जय चेडोबा प्रसन्न कार्तिक आकाश कोलंबे बार्डीकरांचा वरदान बिंजोडच्या गुलालचा मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
हा घरची गाडी आहे बघा डावीला, फिरू का? हा कालभैरव प्रसन्न सरदार ग्रुप भालगोल साईड डावी 2 बादल्या 11,000 स्वतःची व्हायला पाहिजेत.